नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटे, आडस कोकण या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवस म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन झाल्याच्या नंतर एक दहा पंधरा दिवस मी गावाला होतो आणि आता आम्ही इकडे आलो आहे दापोलीमध्ये. आणि बायको म्हणते तर काहीतरी जी आपण आज नॉनव्हेज बनवूया. आणि आज मित्रांनो आज रविवार आहे आणि चांगलाच वारसुद्धा भेटला आहे, त्यामुळे मस्त की नॉनव्हेज बनवायचा प्लॅन केलेला आहे. आणि आज लॉलीपॉप बनवणार आहे पहिल्यांदाच आणि बनवायचे चायनीज सेंटरसारखे प्रयत्न करायचा आहे तसे बनवायचे. नक्की तुम्ही कंटिन्यू राहा आणि हा व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघता बघता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि शेअर पण करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे आवडतात. इकडे मित्रांनो, आम्ही आज लॉलीपॉप बनवतो आणि लॉलीपॉपचे पीस आम्ही एकदम मॅग्नेट करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये मसाला, चिकन चिकन मसाला, मीठ, हळद, सगळं अंड आणि मका, मक्याचं पीठ टाकून मॅग्नेट करून घेतलं. आणि आता इकडे बघा सोडलेलं आहे मॅडम, बघा दाखवा इकडं. हे बघा, हे असं मस्त की सोडलेलं आहे. म्हणजे जसे आपण चिकन चायनीजच्या गाडीवर खातो तसंच आपल्याला बनवायचं आहे. तोच प्रयत्न चालू आहे, पण आता होतात की नाही बघूया. कसं वाटतं तिथं झालेत काय, होतात का तसे, कलर आलाय काय, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही.
नाही आलं हे का असं, हे काय तसं नाही आलं. हे अजून चांगले डीप करून घ्यायचे, त्यांना शिजले पाहिजे, याला शिजायला वेळ जातो. बंद करा आता.
गॅस स्लो ठेवा. हा चांगला झाला.
हा सर्वात मोठा लॉलीपॉप आहे, तो काढण्याचा मान आहे मिसेस शीतल माटल यांना.
ह्या दोन पायांच सोडत असतील ना फक्त कोंबडीच्या.
तर मस्त की बायकोनी झणझणीत हे बघा चिकन बनवलं आहे, बटाटा टाकून चिकन बनवलं आहे. आणि आज चिकन बऱ्याच दिवसाने खायचं आहे, गणपती बाप्पा गेलेत गावाला. आणि इकडे मी आपली नेहमीप्रमाणे बटाट्याची भाजी मला बनवलेली आहे. कसा आलाय हा मग सांग आता आपल्या प्रेक्षकांना.
छान मस्त. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.